नमस्कार मंडळी, आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता आपण गावरान कोंबड्यांना RTB vaccine मारायला घेतलेले आहे. म्हणजे राणीखेत हा रोग आल्या शेडमध्ये त्यांना आपण ऑलरेडी राणीखेत देत आहे. म्हणजे ही वॅक्सिन दिल्याने त्यांना वाटतो तो रोग आपल्यात आहे, म्हणून ते नवीन म्हणजे राणीखेत आला ते त्यांना म्हणजे ॲब्झॉर्ब नाही करत, म्हणून त्यांना तो रोग लागत नाही. तर या कोंबड्यांना आपण मारून झालेले आहेत, त्या वरती कोंबड्यांना मारायचं होतं ते बाकी होतं. तर बघू शकता ही वॅक्सिन मारल्याने कोंबड्यांना खूप सारे फायदे होतात. इम्युनिटी पॉवर वाढते आणि श्वास घेण्यात त्रास होत असेल ना तर ती नीट होते. तर बघू शकता पण गावरान कोंबड्याला डाव्या पंखात मारत आहे, तर मांस असतो ना त्या चामडीवर मारायचं वरती. तुम्ही बघा खूप चांगल्या प्रकारे मी तुम्हाला इथे दाखवलेले आहे. पंख काढून घ्यायचे आहेत पहिले, मग मारायचे आहे. याच्याने श्वासन सुधारते, इम्युनिटी पॉवर वाढते, थंडीचा त्रास कमी होतो आणि मजबूत राहतात कोंबड्या आणि फ्रेश राहतात. बघू शकता आपण खूप थोडीशीच मारायची आहे, म्हणजे 1 mlच्या अर्धी मारायची आहे. ही सिरीज आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, धन्यवाद.